आता आपल्या मुला मुलींना cet क्लाससाठी शहरात जाण्याची गरज संपली, कारण बेल्हे या ठिकाणीच शहरापेक्षाही दर्जेदार लातूर पॅटर्न, पुणे पॅटर्नचे शिक्षण मिळणार. साई संस्कार क्लासेस बेल्हे, एस टी स्टँडच्या अगदी जवळ. M H T, C E T, P C M, P C B. Sai Sanskar class crash course admission सुरू. प्रत्यक्ष क्लासेसला एक मार्च पासून सुरुवात. कालावधी पंचेचाळीस दिवसापेक्षाही जास्त. वेळ सकाळी नऊ ते साडेचार वाजेपर्यंत, म्हणजे पूर्ण वेळ. cet, नीट, जेईची तयारी करून घेणारी एकमेव अकॅडमी साई संस्कार क्लासेस. आमची वैशिष्ट्य: उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, डिजिटल क्लासरूम, ऑनलाईन ॲपवर टेस्ट सिरीज, बायोमॅट्रिक हजेरी, उज्ज्वल निकालाची परंपरा आजही कायम. शंका निरसनासाठी स्वतंत्र वेळ. विद्यार्थ्यांसाठी सीईटीची पुस्तके अगदी मोफत. त्वरा करा, साई संस्कार क्लासेसला भेट द्या, आपल्या पाल्याचे ऍडमिशन घ्या व निवांत रहा. साई संस्कार शैक्षणिक संकुल, एस टी स्टँड, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संचालक अमर डुकरे सर, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याऐंशी एक्केचाळीस चौदा, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकोणतीस एक्केचाळीस चौदा.